नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्याची मागणी, वंचित बहुजन युवा आघाडीची मागणी, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना शुक्रवारी सात जून रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू असून यामुळे गोरगरीब कष्टकरी यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. लहान मुले, तरुण व्यसनाधीन होत आहेत. शहरातील मोकळ्या मैदानामध्ये रात्रीच्या अंधारामध्ये बऱ्याच वेळ तरुण व मद्यपी सर्रासपणे बसलेले असतात. शहरातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या मैदानावर असे टोळके रात्रीच्या वेळी बसलेले असतात. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे, अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा युवा सचिव रमेश घनगाव, सुमित भालेराव, गणेश गाडे, अमोल वाघमारे, शंकर अवचार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज वंचित बहुजन आघाडी युवा आमच्या अध्यक्षाच्या सूचनेनुसार आज आम्ही ते परभणी जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्याच्यावर आळा घालण्यासाठी तर जिल्हाधिकारी व एस पी ऑफिसला जाऊन हे आम्ही एक निवेदन देत आहोत. परभणी शहरामध्ये सुसाटपणे व मोकारपणे जो काळा बाजार चालू आहे त्याच्यामध्ये मटका हा सगळ्यात जास्ती सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये चालू आहे. या मटक्यामुळे कितीतरी घरं उद्ध्वस्त झाले. या मटक्यामुळे लेकरं बाळं बाया आया बहिणीवर तर उपासमारीची पाळी आली आणि पोलीस प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करत आहे. या दुर्लक्ष करणाऱ्यावर आम्ही त्याच्यावर आमचा वंचित बहुजन आघाडीचा ठसा उमटवणारच आम्ही. आणि जेवढ्या लवकर हा मटका व गैरवर्तन चालू आहे तर परभणीमध्ये जेवढं अनधिकृत कामं धंदे चालू आहेत हे बंद नाही झाले तर वंचित बहुजन आघाडी युवातर्फे आम्ही तीव्र आंदोलन करण्याची इच्छा इथे जाहीर केली.